त्यांच्या स्वप्नामध्ये देवी येऊन तिने दृष्टांत दिला. ती दरवर्षी अष्टमीलाच भरते त्यांची ओटी. आणि आता आपण चाललो डायरेक्ट saptashrungi ला. आणि पाठीमागे आपला शक्तिपाठ चालू आहे महिलांचा.
महाबली करुणी नादाची.
आता पुढे जायचं आम्हाला तुळजापूरला. आणि गर्दी बघा इथं वरती स्टेजवरती इकडे भरली जाते ओटी. ही बघा आपल्या दिघे साहेबांची देवी म्हणून जी प्रसिद्ध आहे. जे कोणी आपलं हे चॅनल सर्च करतील त्यांना हे चॅनल भेटेल लगेच.
हाय.
नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर अँड फॅमिलीचे का सॉरी अशोक बाबर अँड फॅमिली नाही, कारण आता आपल्या चॅनलचं नाव हे वेगळं आहे. हे चॅनल आहे आपलं अशोक बाबर फॅमिली, म्हणजे आपल्या अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन म्हणजे
त्यातला फक्त पहिल्यातला अँड गेलाय आणि अँड गेलाय.
हा पहिल्यातला अँड गेला आहे, म्हणजे अशोक बाबर अँड फॅमिली होती आपलं पहिलं चॅनल, पण आता जे चॅनल आहे आपलं फक्त अशोक बाबर फॅमिली.
हां,
म्हणजे सिम्पल आहे, तेच ठेवलं आहे, कारण जे कोणी आपलं हे चॅनल सर्च करतील त्यांना हे चॅनल भेटेल लगेच अशोक बाबर फॅमिली सर्च केली की. आणि ह्याचं कारण असं आहे नवीन चॅनल उघडायचं की आमचं जे पहिलं चॅनल आहे ते व्हेंटिलेटरवर आहे, म्हणजे काही गाईडलाईन्समध्ये यूट्यूबच्या आम्ही क्रॉस केल्या, काय आम्हाला हां मराठी पिक्चरच्या काही क्लिप आम्ही टाकल्या, म्हणजे छोट्या छोट्या शॉर्ट व्हिडिओजमध्ये, पण ते काही बाबा स्ट्राईकमध्ये वगैरे गेले, कॉपीराईट स्ट्राईकमध्ये.
मराठी पिक्चर भोवला म्हणाला. हां,
पण ठीक आहे, त्याचे झालं आहे, त्याची प्रोसेस चालू आहे, मेलिंग वगैरे सगळं चालू आहे. पण त्याचं माहीत नाही आता कधी त्याचं रिझोल्युशन येईल, म्हणजे त्याचा कधी उपाय होईल, त्याचं काय होईल माहिती नाही, कधी चॅनल परत ते चालू होईल. कारण आज तुम्ही जो आपला व्हिडिओ बघताय ना, तर आजच्या हा ह्याची पण गॅरंटी नाही मेनली.
आणि होईल की नाही हेही माहिती नाही, गॅरंटी.
त्याच्यामुळे मग म्हटलं चला थांबूया नको, थांबणं आपल्याला जमत नाही, कारण आपण पहिल्यापासून शून्यातनं सुरुवात केलेली आहे प्रत्येक गोष्टीची. तर पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलची शून्यातून सुरुवात. मग आपला हा पहिला व्हिडिओ आहे आणि आम्ही योग पण असा साधलेला आहे की आम्ही आता सर्व म्हणजे अक्षता स्पेशली चालली देवींच्या ओट्या भरायला. दरवर्षी आपण भरतो, तुम्हाला माहिती आहे नवरात्रीमध्ये सध्या नवरात्री सुरू आहेत, नवरात्रीचा आज 5वा दिवस आहे आणि आज आम्ही चाललो देवींच्या ओटी भरायला. आम्ही ठाण्याला जाणार आहोत आणि बऱ्याच ठिकाणी जाणार आहोत, तुम्हाला दिसेलच आपल्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या अशोक बाबर फॅमिलीला जसं प्रेम करत होता ना, तसं अशोक बाबर फॅमिलीला पण प्रेम करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक तर करत जा, कारण आपण अजून चांगले चांगले व्हिडिओज या चॅनलवरती पण घेऊन येऊ. जसं त्या चॅनलवर घेऊन येतो तसं ह्या चॅनलवर आपण तेवढीच मेहनत करणार आहोत, किंबहुना जरा जास्तच मेहनत करणार आहोत. आणि ठीक आहे, जे झालं आहे ते झालं आहे, ते विसरलो आहे आम्ही. आणि आम्ही आता नवीन चॅनल सुरू केलेलं आहे, तर ते चॅनल सुरू झालं तर परत आपण तिथे जाऊ, पण तोपर्यंत तरी आपलं हे चॅनल आहे. त्यामुळे सर्वांनी हे चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून आपले सबस्क्रायबर आणि आपला वॉच टाईम सगळं वाढवून आम्हाला परत जागेवर आणून ठेवा जिथे होतो तिथे. म्हणजे 3 वर्षाची मेहनत आमची झिरो झालेली आहे, आता परत पहिल्यांदा सुरुवात करायची. तर चला वेळ होतोय, चला देवींच्या ओटी भरायला जाऊया. आणि आत्ता आम्ही पोचलो होते टेंभी नाक्याला आणि टेंभी नाक्याला आपल्या दिघे साहेबांची देवी म्हणून जी प्रसिद्ध आहे durgeshwari devi, त्या देवीची ओटी भरायला आम्ही आलोत. आणि अक्षता पुढे गेले लाईन लावायला, तर इकडे पार्किंगचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे मी जरा गाडी व्यवस्थित पार्क करून आलो. आणि आता चला देवीचं दर्शन घेऊया. आणि गेट तर तुम्ही बघितलं आता, आणि पाठीमागे तुम्हाला ना बरीच दुकाने दिसत असतील, पण ती अजून ओपन नाही आहेत. म्हणजे एक दोन एक दोन ओपन आहेत, पण इकडे खूप मोठी जत्रा असते आणि संध्याकाळी 5 नंतर चालू होते मोठी फुल. हा रोड बंद असतो, ट्रॅफिक पूर्ण बंद असते या रोडवरचा. आणि 5 वाजल्यानंतर इकडे जत्रा भरते. तर जत्रेचा व्हिडिओ पण आपण बनवणार आहोत, कारण आपण येणार आहोत जत्रा फिरायला. आज येऊ किंवा उद्या संध्याकाळी येऊ, नक्की सांगता येणार ना कधी येऊ ते, पण नक्की येणार आहोत. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण जत्रा फिरून जाणार आहोत. त्याचा व्हिडिओ तुम्हाला याच्यानंतर बघायला मिळेल. पण चला आता अक्षता पुढे गेल्या बघूया, तर लाईन तर खूप कमी दिसते, म्हणजे दिसतच नाही लाईन मला. आणि बघा अशी ही ओटीची सामानं मिळणारी दुकानं पण इथे असतात. तुमच्या बघा शॉप्स आहेत, त्या ओटीची सामानं मिळतात. आणि अक्षता पुढे गेले, लाईन पुढे लागली आहे. बघा इकडे ओटीचं सामान आहे सगळं. हे बघा अक्षता ऑलरेडी ओटीचं सामान घेऊन रेडी आहे. आणि इकडे भरली जाते ओटी. ही बघा अक्षता ओटी भरते आणि इकडे भरली जाते देवीची ओटी. म्हणजे तुम्हाला असं वरती डायरेक्ट ओटी भरण्यापेक्षा ना हे बघा इथे ओटी भरण्याची सोय अशी व्यवस्था. आणि आमची पहिली ओटी भरून झाली अक्षताची. ती तर निवांत भरली आहे, पण दर्शनाला बरीच गर्दी आहे, खूप गर्दी आहे दर्शनाला. आणि दुपारची वेळ आहे, दुपारचे 2:30 वाजले. आणि गर्दी बघा इथं वरती स्टेजवरती, हे बघा गर्दी बघा, तुफान गर्दी आहे इकडे.
तर अशा प्रकारे आपल्या टेंभी नाक्याच्या देवीचं दर्शन झालेलं आहे आणि अक्षताची ओटी पण भरून झालेली आहे. आणि तसं बघायला गेलं तर आम्हाला 10 मिनटं लागली दर्शनाला, पण ते राजन विचारे आल्यामुळे आणि त्यांची आरती असल्यामुळे आम्हाला एक अर्धा तास गेला. पण 10 मिनटात आम्ही लगेच दर्शन वगैरे घेतलं आणि गर्दी तर असतेच नेहमी इकडे, पण पटापट झालं दर्शन. आणि मस्तपैकी आपली सुरुवात झालेली आहे नवीन चॅनलच्या पहिल्या ब्लॉगची. आणि ठीक आहे, आता पुढे कुठे? तुळजापूरला. चला आता पुढे जायचं आम्हाला तुळजापूरला, tuljabhavani ची ओटी भरायला. तर आत्ता मी पोचलो आहे ते tuljabhavani च्या दर्शनाला, म्हणजे तिची ओटी भरायला.
चंडमुंडास मारुणी आला तू मज पाशी चामुंडा म्हणून लोकी तुझी श्री अच्युत विरचित प्राकृत सप्तमोध्याय श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.
आणि बघा अक्षताने ओटी वगैरे घेतलेली आहे. आणि हे तुळजापूरला वगैरे नाहीत, आम्ही आपल्या कळव्यामध्येच आहोत. कळव्यामध्येच आपण आलो tuljabhavani ची ओटी भरायला.
अध्याय आठवा रक्तबीजवध.
आणि जर ज्यांना कोणाला शक्य नसतं तुळजापूरला जाणं, तर ते इथे येऊन त्या देवीचं दर्शन घेऊ शकतात.
ध्यान. ओम प्रभात सूर्यापती ललिता पाषाण बाणाती चंडमुंड महादैत्य सेना महाबली संग्रामी मेरी पाहुणी शुंभ संतापला म्हणे असनी असनी सेना ते सहस्र सैन्य घेऊन युद्धाशी रणी जात असे.
सेमच आहे, म्हणजे मूर्ती सेम आहे.
भयंकर दैत्य सेना पाहुणी चंडिकादणी टंकार नादेवर विधरणी गंगांतर देवीचा काबू धनुष्य घंट्याचा नाद गेला दिगंतरा. इच्छुकी रूपवेषाच्या देवाचा शक्ती त्याची तशी दिसे. शस्त्रास्त्र घेऊन हाती आल्या युद्धात देवता हंसयुक्त विमानेशी अक्षसूत्र कमंडलू आली श्री ब्रह्मदेवाची शक्ती ब्रह्माणी निराला महेश्वरी शिवेशी वैष्णव गरुडासीन शंखचक्र गदाद्र शारंगडून आताशी एका हातात खडगदे श्री हरियज्ञ वाराह वाराह शक्ती जेतया चक्राने वार चालू दैत्य महाबली करुणी सिया नादासी रणी फिरे भयानक शिवदूताची या नादे भयभीत सुरते शिवदूताची या हस्ते वध त्याचा हो तक्षणी मातृगणा महाक्रोधी.
तर आता इथे पण ओटी भरून झाली आहे. पाठीमागे आपला शक्तिपाठ चालू आहे महिलांचा, तुम्हाला आवाज येत. आणि आता ही ओटी भरून आता आम्ही चाललो आमच्या gaondeviची ओटी भरायला. आमची जी gaondevi आहे kalvan devi, तिची ओटी भरायला. तर चला आता आम्ही आलो ते कळव्यामधल्या kalvan deviची आणि gaondeviची ओटी भरायला. हे बघा, हे gaondevi kalvan devi मंदिर कळवा आणि ही ओटी.
काय कसं आलं?
चला आता आपल्या gaondevi आईची पण ओटी भरून झाली. kalvan devi आणि gaondevi अशा दोन देवींची ओटी आता भरून झाली आहे. आणि आता आपण चाललो डायरेक्ट saptashrungi ला, वनीला. म्हणजे वनीला नाही जाणार, तुम्हाला कळलंच असेल, आपण कळव्यातच आहोत. पण saptashrungi devi आपल्या कळव्यात पण आहे, तुम्हाला दिसले जात आपल्या व्हिडिओमध्ये. आणि सेम टू सेम आहे, म्हणजे काहीच फरक नाही. म्हणजे तिथल्या जी देवी आहे तिच्या दगडातूनच बनवलेली ही पण देवी आहे, तोच पार्ट आहे हा.
त्यात तोच पार्ट आहे.
तर चला तिचं दर्शन घेऊ, म्हणजे तुम्हाला दिसेलच की कशी आहे आपली saptashrungi devi ती.
त्याच पाषाणाची.
तर आत्ता आलो आहे आपण ते saptashrungi देवीची ओटी भरायला. आणि ही आपल्या कळव्यामध्येच तुम्हाला NMM society माहीत असेल, NMM society, Sahyadri society, Trimurti आणि NMM. तर त्या त्रिमूर्ती सोसायटीच्या इथे, म्हणजे त्रिमूर्ती सोसायटीमध्ये ही देवी आहे, आई saptashrungi devi.
छोटे होती काय?
तर आता अशा प्रकारे आपलं आजच्या दिवसातलं शेवटच्या देवीची ओटी पण भरून झाली आहे. म्हणजे आजच्या दिवसातली saptashrungi देवीची ओटी भरून झालेली आहे. आणि अशा 5 देवींची ओटी तर आम्ही भरलेली आहे, पण आता अक्षता अजून 2 देवींची ओटी भरणार आहे, म्हणजे अजून ती पुढे आहे. मला वाटतं अष्टमीला भरणार ना, अष्टमीला ती आपली जय अंबे माता मित्रमंडळ आहे ना, जय अंबे माता म्हणजे आपली मनीषा नगरची, त्यांची ओटी ती भरणार अष्टमीला. ती दरवर्षी अष्टमीलाच भरते त्यांची ओटी. आणि कदाचित ही मुंब्रा देवीला पण जाणार आहे एक दोन दिवसामध्ये. तर ठीक आहे, अशा प्रकारे आता ही saptashrungi ची देवी आहे ना, ही ज्या आई आतमध्ये बसल्या होत्या, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसल्या असतील, तर त्यांच्या स्वप्नामध्ये देवी येऊन तिने दृष्टांत दिला आणि मग यांनी जाऊन तिकडून जो saptashrungi devi आहे आपली, तो जो पाषाण आहे दगड देवी ज्याच्यामध्ये आहे saptashrungi devi वनीची ओरिजिनल, तर त्या तिथून तो पाषाण आणून त्याच पाषाणाची ही देवी घडवलेली आहे इकडे, ही मूर्ती, आणि सेम टू सेम घडवलेली आहे. आणि ही म्हणजे म्हणतात ना, एखाद्याला दृष्टांत दिला आणि त्यांच्या स्वप्नात येऊन त्यांनी सांगितलं की इकडे देवीला आम्हाला घेऊन या, तसं तिथे घेऊन आलेले आहे त्यांनी. इकडे तिची यथासांग पूजा वगैरे दरवर्षी चालूच असते, म्हणजे नेहमीच.
आणि खरंच छान करतात त्या इथे.
हो, खूप आणि खूप म्हणजे डेली असतं, रोज असतं. असं काही नाही की आता नवरात्रीमध्ये तर लोकं तिथं ओटी वगैरे भरायला, बाकी हे तर कंटिन्यू 365 दिवस चालूच आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा आपला पहिला ब्लॉग अशोक बाबर फॅमिली या चॅनलवरचा पहिला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन आणि चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.
Bye bye.